नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे कोकणचा मेवा आपला ओला काजूची उसळ किंवा olya kajuchi bhaji आपण बनवणार आहोत. हे ओले काजू आहेत, गावावरून आलेले आहेत, रत्नागिरीवरून. आता हे मी कोमट पाण्यात घालते. कोमट पाण्यात घातल्यावर त्याची सालं पटकन निघतात आणि जो एक काजूचा चीक असतो गराला तोही निघून जातो. एक साधारण पाच मिनटं आपण अशी हे कोमट पाण्यात ठेवायचे आहेत आणि मग त्याची सालं काढायची आहेत. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. खोबरं छान आपल्याला भाजायचं आहे तांबूस होईपर्यंत. कोकणी जेवणात खोबऱ्याचा वापर अगदी आवर्जून असतो. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे आपल्या अशा पारंपरिक प्रादेशिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील वेळोवेळी. खोबरं भाजून झालेलं आहे, मी काढून घेते. आता याच्यामध्येच आपल्याला कांदा भाजायचा आहे. हा एक कांदा घेतलेला आहे मी. थोडं तेल टाकायचं आहे, एक चमचा जितकं, आणि कांद्यालाही छान भाजून घ्यायचं आहे तांबूस. कांदा चांगला तांबूस झालेला आहे. आता याच्यात मी लसूण पाकळ्या टाकते आणि हे दालचिनीचे तुकडे आहेत लहान, हे दहा बारा काळी मिरी आणि दोन तीन लवंग आहेत ते आपण टाकतोय. आता आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, गरम मसाल्याला फक्त मॉइश्चर जाईपर्यंतच भाजायचं असतं, नाहीतर मग त्याची चव आणि ॲरोमा दोन्ही कमी होतं. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड व्हायला द्यायचं आहे. हे आल्याचे तुकडे पण मी त्याच्यातच टाकते.
आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट. कोथिंबीरच्या देठामध्ये जास्त सुगंध असतो <clears throat> पानांपेक्षा, तर नेहमी कोथिंबीरच्या देठ न फेकता त्याचाही जेवणात वापर करायचा. हे थंड झालं की आपली याची वाटप बनवून घेऊया. आपण हे काजू सोलून घेऊया. अगदी कोमट पाण्यात घातल्यामुळे लगेच निघतात ते सालं त्याची, आणि आपल्या हाताला चीकही लागत नाही त्याचं. सगळे काजू आपले सोलून झालेले आहेत. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, सोलून आणि चिरून घेतलेला आहे, तो पण आपण टाकूया. ते फोडणीसाठी मी भांडं तापत ठेवलेलं आहे. तेल घालूया, हिंग, जिरं. आता आपण ही जी पेस्ट बनवली होती कांदा, खोबरं, आलं, लसूण, ती याच्यात घालायची आहे. तर आपण मसाले घालूया. हळद, लाल तिखट. लाल तिखट जरा जास्तच घालायचं आहे कारण खोबऱ्यामुळे तिखटपणा कमी येईल आपल्या भाजीला, त्यामुळे नेहमीच्या वापरापेक्षा थोडं लाल तिखट जास्त घालायचं आहे. धणे जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला, अगदी किंचित, कारण आपण काळी मिरी आणि लवंग टाकलेलीच आहे पेस्ट करताना. याच्यातच आपण हे टोमॅटो टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आता. तर गॅस बारीक करून पहिल्यांदा बटाटे टाकायचे. आता याच्यात आपण हे गरम पाणी टाकणार आहोत.
काजू आधी टाकायचे नाही आहेत कारण काजू लगेचच शिजतात, त्यामुळे थोडे आधी बटाटे अर्धे शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यात काजू टाकायचे आहेत. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकी बनवायची ग्रेव्ही. आता दोन मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपले बटाटे लवकर शिजतील. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण आता ह्याच्यात हे काजू टाकूया आणि परत ते शिजायला ठेवूया. परत झाकण ठेवू, एक पाच एक मिनटं आपण याला शिजायला ठेवूया. चेक करूया आपण शिजलंय काय. हा हा मस्त कसा कलर पण आलाय आणि अगदी सुगंध इतका छान दरवळतोय, अगदी वासानेच भूक हे झाली आहे. हे बघा, काजू तर आपले आहेतच नरम आणि हे बटाटा पण शिजलेला आहे. तर गॅस बंद करूया आणि मस्त आपण भाताबरोबर पोळीबरोबर आनंद घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि या सीझनमध्ये नक्की काजू तुमच्या कोकणातून मागवा किंवा विकत आणा, पण सीझनल एकदा तरी आपल्याला खाल्लेच पाहिजे ओले काजू. olya kajuchi usal बनवा आणि तुमची कशी झाली ते मला कळवा. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.